राम राम, नमस्कार. मी सुभाष गंगाराम गुंडुले, राहणार मोकासदरा, तालुका नायगाव खैरगाव, जिल्हा नांदेड, ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी. वेतन श्रेणी नसल्यामुळं आपल्याला लक्ष्म्या साजऱ्या करता येत नाही. लक्ष्मी आहे ते माझ्या सासरवाडीचे आहेत. पाहुण्यांचं आमंत्रण आल्यामुळं मी पाहुण्यांच्या घरी आले लक्ष्म्यासाठी. तर आपल्याला म्हणजे वेतन श्रेणीच नाही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना, मानधनावर काम करावं लागतं. त्यामुळं ग्रामपंचायत जे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आहेत गिरीश महाजन यांना एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील साठ हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जर वेतन श्रेणी लागू केली तर आम्हाला आता लक्ष्म्या बसून सेलिब्रेशन करता येते. कुठलाच आम्हाला सण उत्साह आम्हाला साजरा करता येत नाही. दुसरी गोष्ट झालेली आहे, मी खरोखर म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे ते माझ्या घरच्या लक्ष्म्या नाही आहेत, हे माझे सासरे आहेत, इकडे घ्या त्यांच्याकडे. म्हणजे असं आहे की ग्रामपंचायत कर्मचारी एवढा खालच्या लेवलला भरपूर कामं बारा घंटे पार पाडूनही त्यांना वेतन श्रेणी नसल्यामुळं दुसऱ्याच्या म्हणजे पाहुण्याच्या इथे आले ते काही वेगळी गोष्ट नाही, पण आम्हाला अशा लक्ष्म्या साजऱ्या करता येत नाही किंवा कोणताही सण साजरा करता येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील आपले जे काही मा महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष आहेत विलासभाऊ कुनवार यांना आपल्याला साथ द्यायची आहे, कारण तेच आहेत आपल्या नशिबाचं म्हणजे लिहिणारे समजा. त्यामुळं येत्या ऑक्टोबरमध्ये जी काही निवडणूक आहे त्याच्या अगोदर आपल्याला बहिष्कार टाकायचा नसून आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या विरोधात आपल्याला बंड पुकारायचं आहे. अभी नाही तो कभी नाही. हे दोन महिने गेल्याच्यानंतर आपल्याला पाच वर्ष हे सरकार विचारून बघणार नाही. त्यामुळे विलास भाऊला पण एकच विनंती आहे की लवकरात लवकर मोर्चाची तारीख काढा, आपण मुंबईला जाऊया. सर्व आता यावेळेस साठ हजार ग्रामपंचायतपैकी उगाच चाळीस हजार ग्रामपंचायत कर्मचारी आपल्याला मुंबईला जायचं आहे. गेलं तर आपला पावर दाखवला तरच हे वेतन श्रेणी लागू होईल, अन्यथा होणार नाही. त्यामुळे मी एकच विनंती करतो की साठ हजार ग्रामपंचायतला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट आहे, कसं आहे, नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे काढण्यासाठी म्हणजे नेमकं माझं हे हृदय म्हणजे तळतळून येते. म्हणजे कारण का की बारा घंटे काम करून अडीचशे तीनशे रुपयामध्ये आपलं घर भागत नाही किंवा संसार भागत नाही. त्यामुळे मी आता पाहुण्याच्या इथं आलो, लक्ष्म्या बघितलो. त्यामुळे ते म्हणजे कसं आहे, प्रत्येकाला वाटते ना काम केल्याच्यानंतर की बाबा लक्ष्म्या साजऱ्या व्हावं किंवा आपल्या मुलीचं लग्न मोठं करावं किंवा आपल्याला आपले मुलं मोठ्या कॉलेजला शिकायला ठेवावं. म्हणजे ते कोणतीच परिस्थिती नसल्यामुळं आपल्याला हे करता येत नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्याला एकच विनंती आहे की बापू इथून पुढे आपल्याला एक व्हायचं आहे. आणि खास करून कसं आहे, महाराष्ट्रामध्ये जे सहा युनियन आहेत ते सहा युनियन आपल्याला एका जागी येऊन पूर्णपणे सरकारच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे. तर एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.